बातमी वाल्मिक कराड संदर्भात, कारण वाल्मिक कराडचा पाय आणखी खोलात जाणार आहे. वाल्मिक कराडला आज केज कोर्टात हजर केलं जाणार आहे. वाल्मिक कराडचा ताबा एसआयटी कडे देण्यात आलाय. केज कोर्टाच्या निर्णयाकडे आता लक्ष असेल तर आज वाल्मिक कराडला पुन्हा एकदा न्यायालयात हजर केलं जाणार आहे. खंडणी प्रकरणातील पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर त्याला न्यायालयानं न्यायालयीन कोठडी सुनावली होती आणि त्यानंतर दुसरीकडे मोका अंतर्गत मकोका अंतर्गत सुद्धा कारवाई करण्यात येणार आहे. त्यामुळे आता त्याच्या अडचणीत वाढ होण्याची अजूनही शक्यता वर्तवण्यात येते आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भातला अधिकचा तपशील.
नक्कीच प्रज्ञा, नुकतंच जर पाहिलं तर बीड कारागृहातून जे आहे ते आता वाल्मिक कराड यांना बाहेर घेऊन आता पोलीस जे आहे ते आता केजकडे रवाना झालेले आहेत आणि आता थोड्या वेळामध्ये जे आहे ते आता वाल्मिक कराड यांच्यावरती काल खुनाचा गुन्ह्याचा जे आहे ते आता संशय ठेवण्यात आला होता. एसआयटीने हा दावा दाखल केला होता. त्यानंतर त्याला खुनाच्या याच्यामध्ये आरोपी केल्याची माहिती जी आहे ती एसआयटीने दिली होती. त्यानंतर त्याला न्यायालयाने जे आहे ते आता चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती सुनावली होती. मात्र खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला मोका देखील लावण्यात आल्याची माहिती दिली होती. त्यानंतर आज त्याला पुन्हा आता खुनाच्या गुन्ह्यामध्ये आणि मोका संदर्भात जे आहे ते आता केस कोर्टासमोर हजर करण्यात येणार आहे. थोड्या वेळामध्ये
जी
वाल्मिक कराड हा जे आहे त्याला आता केसमध्ये दाखल केलं जाईल. हा रस्ता जो आहे तो आता बीडहून आता वाल्मिक कराडला घेऊन आता पोलीस प्रशासन जे आहे ते आता मोठ्या बंदोबस्तामध्ये निघालेले आहे. चाळीस पंचेचाळीस मिनिटांमध्ये जर पाहिलं तर केसमध्ये वाल्मिक कराड हे कोर्टामध्ये दाखल होतील. त्यानंतर त्यांच्यावरती सुनावणी जी आहे ती सुरू होईल. वाल्मिक कराड यांचे वकील आणि सरकारी वकील यांचा युक्तिवाद देखील त्या ठिकाणी होणार आहे. मात्र आता काल जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड यांचे वकील जे आहेत ठोंबरे यांनी मोक्या आणि खुनाच्या संदर्भात कुठली आम्हाला माहिती नाही असं सांगितलं तर मात्र आज एसआयटी कडे त्यांचा ताबा होता आणि एसआयटी आज पुन्हा त्यांच्यावरती पोलीस कोठडी जी आहे ती मागण्याची शक्यता आहे.
जी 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 विजय, पाहायला गेलं तर वाल्मिक कराडला काल मकोका लावण्यात आला, दुसरीकडे परळीत वातावरण तापलेलं पाहायला मिळालं, कराड समर्थक आक्रमक झालेले पाहायला मिळाले, हिंसाचारही उफाळलेला पाहायला मिळाला होता. जर आज वाल्मिक कराडच्या विरोधात पुन्हा एकदा कोणता निर्णय जर केज कोर्टानं घेतला तर कराड समर्थक आणखीन आक्रमक होण्याची शक्यता आहे का?
नक्कीच प्रज्ञा, जर पाहिलं तर काल परळीमध्ये जे आहेत वाल्मिक कराड यांना मोका लावल्यानंतर त्या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. अक्षरशः आत्मदहनाचा प्रयत्न जो आहे तो बीडमध्ये करण्यात आला. हिंसक वळण जे आहे ते बीडमध्ये मिळालं होतं. बसचे टायर टायर जाळण्यात आले तर बसची काच देखील त्या ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी फोडली होती. त्यांची पत्नी आणि आईने देखील त्या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं होतं. आमच्या मुलाला जाणून बुजून अडवलं जात आहे, वाल्मिक कराड हे निर्दोष आहे असं त्यांनी म्हणले आहे. राजकीय बळी जो आहे तो वाल्मिक कराडांचा दिला जात असल्याचं त्यांनी बोललं होतं. त्यामुळे आज जर वाल्मिक कराड यांच्यावरती खुनाच्या गुन्ह्यासंदर्भात जर पोलीस कोठडी मिळाली तर पुन्हा एकदा परळी किंवा बीड मध्ये हिंसक वळण लागू शकतं असा अंदाज जो आहे तो वर्तवला जात आहे. त्या अनुषंगाने पोलिसांनी देखील तगडा बंदोबस्त आहे तो लावलेला आहे. सध्या तरी परळी बंदची हाक परळीकरांकडून देण्यात आलेली, वाल्मिक कराड समर्थकांकडून दिलेली आणि सध्या परळी जी आहे ती कडकडीत बंद आहे. त्यानंतर आता परळीची परळीनंतर बीडमध्ये देखील आम्ही आंदोलन करू अशी भूमिका त्यांच्या पत्नी आणि आईने देखील घेतलेली होती.
जी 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 विजय, पाहायला गेलं सुरुवातीपासून कराडच्या आडून धनंजय मुंडे यांच्यावर टीका करण्यात होत होती, त्याचबरोबर त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागत होती आणि आज धनंजय मुंडे पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईत येत असताना ते संवाद कार्यक्रमावेळी उपस्थित नसतील, ते सध्या परळीत आहेत. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच बघा, जर पाहिलं तर काल परळीमध्ये जे आहे ते वातावरण गंभीर झालं होतं. त्याच अनुषंगाने जे आहे ते वाल्मिक कराड हे आता वाल्मिक कराड यांचे समर्थक आक्रमक झाले असल्याने परळी बंदची हाक देण्यात आली. त्यांच्या कुटुंब देखील त्या ठिकाणी होतं आणि धनंजय मुंडेंना भेटल्याशिवाय आम्ही आंदोलन माघारी घेणार नाही अशी भूमिका त्यांच्या कुटुंबाने घेतली. त्यानंतर समर्थक देखील आक्रमक झाले होते. त्यानंतर स्वतः धनंजय मुंडे हे त्यांच्या कुटुंबाला भेट देण्यासाठी जाणार होते, मात्र अद्याप ते गेले नाहीत. त्यामुळे आज धनंजय मुंडे त्यांच्या कुटुंबाची भेट घेणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तर सकाळी दहा वाजता जे आहे ते आता वाल्मिक कराड यांचे समर्थक जे आहेत त्यांची बैठक जी आहे ती पार पाडणार आहे. त्यानंतर वाल्मिक कराड यांना देखील सुनावणीसाठी दाखल केली जात आहे. मात्र बैठक देखील पार पाडणार आहे आणि या बैठकीमध्ये पुढील आंदोलन कसे असणार या संदर्भात बैठक पार पाडणार आहे आणि या बैठकीमध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे. मात्र तोपर्यंत जर पाहिलं तर वाल्मिक कराड यांना खुनाच्या गुन्ह्यामध्ये जर आरोपी बनवण्यात आलेला आहे आणि मोक्का देखील लावण्यात आला, यामध्ये पोलीस कोठडी जर मिळाली तर ते समर्थक आक्रमक होऊ शकतात.
जी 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 विजय, असेच जोडलेले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे. दरम्यान कराड समर्थकांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अजय घोडके यांनी, पाहुयात.
वाल्मिक कराडवर मोक्का लावल्याच्या नंतर परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक झाली. काल त्यांनी बाजारपेठा बंद ठेवल्या आणि काही समर्थकांनी आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. यामध्ये महिलांचा सुद्धा सहभाग होता आणि याच पोलीस स्टेशनच्या बाहेर सुद्धा वाल्मिक कराड यांच्या आईने सुद्धा आंदोलन पुकारलं होतं. परंतु आज मात्र कराड समर्थकांनी याच पोलीस स्टेशनच्या बाजूला असलेल्या एका मंदिरामध्ये एक बैठक आयोजित केलेली आहे. ही बैठक आज दहा वाजता संपन्न होणार आहे. या बैठकीला कराड समर्थक उपस्थित राहणार आहेत आणि त्याबरोबरच कराड परिवारातील सदस्य सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. आणि या बैठकीच्या नंतरच आता एकंदरीत कराड समर्थक आणि त्यांच्या परिवाराची नेमकी काय भूमिका असेल हे त्या ठिकाणी स्पष्ट होणार आहे. आणि राज्याचे कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे हे सुद्धा रात्री परळी या शहरामध्ये दाखल झालेले आहेत. ते सुद्धा या ठिकाणी माध्यमासमोर येऊ येऊन आपली प्रतिक्रिया देतात का, त्यांची एकंदरीत भूमिका काय हे स्पष्ट करतात का, हेही आपल्याला पाहावं लागणार आहे. परंतु आज होणारी दहा वाजताची जी बैठक आहे कराड समर्थकांची, या कराड समर्थकांच्या बैठकीमध्ये मात्र निर्णायक भूमिका घेतली जाणार आहे. नेमकी ती भूमिका काय असणार आहे, इथून पुढची दिशा कशा पद्धतीने असणार आहे, या संदर्भातली सर्व तपशील हे त्या बैठकीच्या नंतरच समोर येणार आहेत. आणि म्हणून ती बैठक या सर्व घडामोडींच्या अनुषंगाने खूप महत्त्वाची ठरणार आहे. अजय घोडके, Jai Maharashtra News, परळी.